या ज्या healing techniques आहेत, त्या किती काळासाठी यूज केल्या जातात? म्हणजे आता समजा एखाद्या व्यक्ती तुमच्याजवळ आला, त्याने तुमच्याकडून healing ची ट्रीटमेंट घेतली, तर ती त्याला किती वेळा घ्यावी लागते?
आम्ही जेव्हा ऑरा रीडिंग करतो ना, तेव्हाच आम्ही आमच्या क्लायंटला ऑरा रीडिंग केल्यावर आम्हाला समजतं, की या क्लायंटचा take example job related इश्यूसाठी एवढ्या healing सेशनची जरूरत आहे.
हं. हं.
म्हणजे 21 healing चे sessions, 45 or whatever depend upon person, कारण की पर्सनची एनर्जी वेगळी आहे, त्याचे ब्लॉकेजेस किती आहे तेही आम्हाला चेक करावं लागणार.
ची वेगळी असते.
जर एखाद्या पर्सनमध्ये ब्लॉकेजेस म्हणजे वेगळं असं हेल्थ रिलेटेड नाही. आपल्या एनर्जीमध्ये पण जेव्हा ब्लॉकेजेस असतात ना, तेव्हा पण आपण राइट अपॉर्च्युनिटीज, मनी, आपल्या लाईफमध्ये मनी फ्लो किंवा जे अबंडन्स असतं म्हणजे ओव्हरऑल हॅपीनेस, ते आपण आपल्या लाईफमध्ये येण्यामध्ये अडथळे येतात.
हं. अडथळे येतात.
तर त्याच्यावरून एखाद्या व्यक्तीच्या लाईफमध्ये थोडे ब्लॉकेजेस जास्त असतील, तर त्याला थोडी जास्त वेळ लागते आणि डिपेंड अपॉन जर पर्सनलचा ऑरा जर पॉझिटिव्ह असेल, तर थोडा त्याला कमी वेळ लागतो. पर्सन टू पर्सन व्हेरी करतं.
अच्छा. तुम्ही तुमच्या काही क्लायंटचे एक्सपिरियन्स सांगू शकता?
हो, डेफिनेटली. आता माझी एक क्लायंट आहे, ती साउथ इंडियन क्लायंट आहे. तिला 5 वर्ष म्हणजे लग्नानंतर 5 वर्ष झालं, तिला प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह राहत नव्हती. खूप सारे डॉक्टर्सचे ट्रीटमेंट्स केले, XYZ. 2 IVF फेलसुद्धा झाले. तेव्हा ते क्लायंट आमच्याकडे आले आणि बोलले, की "मॅम, आम्ही खूप मेडिकल ट्रीटमेंट ट्राय केल्या, पण प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह राहत नाहीये, तर आम्ही काय केलं पाहिजे?" तेव्हा जेव्हा क्लायंटचा आम्ही डेट ऑफ बर्थ वगैरे रीड केला, सगळं काही केलं. त्यांना मग आम्ही सांगितलं, की तुम्ही रेकी healing चे सेशन स्टार्ट करा आणि त्यांना आम्ही हे पण सांगितलं, होपोनोपोनोची हीलिंग्स पण स्टार्ट करा.
हं.
तेव्हा त्यांना विदिन 90 डेजमध्ये म्हणजे आम्ही त्या क्लायंटच्या माइंड, बॉडी, एनर्जीजवर पूर्ण आम्ही वर्क केलं वन टू वन सेशनमध्ये.
हं.
वन टू वन सेशनमध्ये वर्क केला जेव्हा क्लायंट, कारण की क्लायंटला इमोशनल इश्यूज जास्त होते.
अच्छा.
इमोशनल इश्यू आणि रिलेशनशिप इश्यू जास्त असल्यामुळे म्हणजे क्लायंटला म्हणजे हवा तसा तसा रिझल्ट त्याला मिळत नव्हता. जेव्हा आम्ही त्याचे मेंटल, इमोशनली, फिजिकल इश्यू जे पण काही इश्यूज होते ते हील करायला स्टार्ट केलं.
हं, हं.
मग त्याच्यानंतर 2 महिन्यानंतरच त्यांना त्यांचे रिपोर्ट्स जे आहेत पॉझिटिव्ह आले आणि मग नंतर तिसऱ्या महिन्यात डॉक्टरांनी सांगितलं, "येस, तुमची प्रेग्नन्सी टोटली कन्फर्म झालेली आहे."
हं.
आणि मेडिकल ट्रीटमेंट आम्ही क्लायंटला नेहमी सांगतो, जर डॉक्टर जे सांगतायत की medical treatment is must.
हं, हं.
जर तुमचा हेल्थ इश्यू आहे तर डेफिनेटली डॉक्टरांचा सल्ला, जे पण मेडिसिन डॉक्टर रेकमेंड करतात तेही केलं पाहिजे कंपल्सरी आणि साइड बाय साइड हे healing मोडॅलिटीज जे आहे ते केलं तर तुम्हाला फॅन्टॅस्टिक रिझल्ट मिळतो.